आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
सटाणा बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
सटाणा बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, महाराणा प्रताप स्मारक, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, वीर एकलव्य यांच्या स्मारकांचे पूजन केले. सकाळी अकरा वाजेपासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप केले. त्यानंतर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची अजमेर सौंदाणे येथे भंडाऱ्याची उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी करून रथातून भव्यदिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली.
या धनगराच्या पोरांचा
मंदिरं उभारलेली आहेत, जे पानवटे उभारलेले आहेत, जे घाट उभारले गेलेले आहेत, ते फक्त कुठल्या एका समाजासाठी किंवा कुठल्या विशिष्ट व्यक्तीसाठी नव्हते, तर पूर्ण लोकांसाठी, पूर्ण जनतेसाठी होते. म्हणून राजमातांचा आदर करणं आणि त्यांची जयंती साजरी करणं हा सर्वांचं एक कर्तव्य आहे. आणि म्हणूनच त्याचाच एक आपण आपल्या समाजातर्फे तर एक अतिशय आदर्शपणे असे काम करत असतो. दरवर्षी अन्नदान असेल किंवा इतर कार्यक्रम असतात, अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडले जातात. तसेच त्याबरोबरच आपले भगवान
आणि कान्नाफोड आज घे, आज घे.